नमस्कार मैत्रिणींनो, Pinki's Kitchen Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण गुढीपाडव्यासाठी लागणारा sakhrecha har बनवणार आहोत. हा हार अगदी आपण बाजारातल्यासारखा खुसखुशीत आणि पांढरा शुभ्र बनवणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर या हारामध्ये आपण कलर देखील टाकू शकतो. तुम्ही पाहू शकताय हार किती छान झालेले आहेत आणि बाजारातल्या हाराला जसे लहान लहान छिद्र असतात तसेच छिद्र आपल्या हाराच्या घाटींना देखील पडलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय हा हार अगदी खुसखुशीत झालेला आहे. चला तर पाहूयात हार कसा बनवायचा. इथे एक फुलपात्रे भरून मी साखर घेतलेली आहे. ती साखर आपण पातेल्यात घालणार आहोत. त्यानंतर साखर बुडेल इतपत पाणी घालायचे आहे व त्यानंतर आपण गॅस पेटवणार आहोत. साखर घालायच्या आधी गॅस अजिबात पेटवायचा नाही, साखर घातल्यानंतरच गॅस पेटवायचा आहे व त्यानंतर पुढची कृती करायची आहे. आता आपण साखरेला थोडेसे ढवळून घेऊयात व साखरेचा पाक होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहोत. कारण जर आपला पाक तयार झाला आणि त्यानंतर आपण एखादं साहित्य शोधत बसलो तर पाकाची पुन्हा साखर तयार होऊ शकते. त्यामुळे आपण जोपर्यंत पाक तयार होत आहे त्या आधीच आपण सर्व साहित्य एका जागेला करून ठेवणार आहोत आणि sakhrecha har बनवण्याची सर्व पूर्वतयारी करून घेणार आहोत. दिवाळीत आपण ज्या मेणबत्तीच्या पणत्या वापरतो त्याचे साचे असे शिल्लक असतात किंवा ते ठेवायचे आवर्जून. हे पहा, हे साचे मी गरम पाण्यात छान उकळून घेतलेले आहेत, म्हणजे जर याला कुठे मेण राहिलेले असेल तर ते निघून जाईल. त्यानंतर एक मातीची पंती घेतलेली आहे, म्हणजे मधली आपली जी घाटी असते त्याला वेगळी डिझाईन तयार होईल आणि आपला हार छान. अशाच प्रकारे दुसऱ्या ताटामध्ये देखील मी आणखीन एक सेट तयार करून ठेवलेला आहे, म्हणजे आपला पाक तयार झाला की दोन्ही ताटामध्ये घालता येईल. हा सुती दोरा मी हाराला जेवढा लागतो तेवढा कापून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपला साखरेचा हार साच्याला चिटकून राहू नये म्हणून आपण त्यामध्ये अगदी कमी एक एक थेंब तुपाचा घालणार आहोत आणि तो असा ब्रश करून घेणार आहोत, म्हणजे आपण घातलेला साखरेचा पाक वाटीला चिटकून राहणार नाही व व्यवस्थित आपली घाटी अख्खीच्या अख्खी बाहेर निघेल. जर आपण तूप लावले नाही तर आपली घाटी तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तूप लावून घेणे ही फार महत्त्वाची कृती आहे. या साखरच्या हाराला आमच्या इथे ghati har देखील म्हटले जाते, त्यामुळे जी साखरची एक चीप राहते त्याला आम्ही एक घाटी असं म्हणतो. काही ठिकाणी यालाच पेटी देखील म्हणतात. त्यानंतर हा सुती धागा आपण आपल्याला पाहिजे तेवढा तोडून घ्यायचा आहे व तो डबल करून पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे व त्यानंतर आपण तो अशा प्रकारे साच्यामध्ये लावून ठेवणार आहोत, म्हणजे आपला हार व्यवस्थित दिसेल. याच्यामध्ये जास्त अंतर देखील ठेवायचे नाही आणि फार चिटकून देखील घ्यायचे नाही. आपल्याला जसं हवं आहे त्याप्रमाणे आपण हा दोरा सेट करून ठेवायचा आहे, कारण पाक तयार झाला व त्यानंतर आपली गडबड होऊ नये. हे पहा, अशाच प्रकारे मी दुसऱ्या पण ताटामध्ये साच्याला दोरा व तूप लावून ठेवलेले आहे. आता आपण इथे पाक बघूयात झाला आहे का. पाक अजून झालेला नाही. आणि ज्यावेळेस मी साच्याची तयारी करत होते मध्ये मध्ये पाक हलवत होते. पाकामध्ये आपण दोन चमचे दूध घालणार आहोत, म्हणजे आपली घाटी अगदी बाजारातल्या घाटीसारखी पांढरी शुभ्र होईल. हे पहा, दूध घातल्यानंतर पाक कसा पांढरा शुभ्र झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय पाकामध्ये किती फरक पडलेला आहे. यामध्ये मी एक चिमूटभर इनो घातलेला आहे. इनो घातला की पाकाला असा फेस येतो. फेस आल्यानंतर परत एकदा आपण वाटीमध्ये पाक घेऊन बघायचा आहे तो खाली वरगळतो आहे का. जर पाक खाली उतरत असेल तर तो पाक आपला झालेला नाही असं समजायचे. आणि पाक घातल्यानंतर तो जागेलाच राहिला तर समजून जायचं की आपला पाक आता साच्यामध्ये घालण्यासाठी तयार झालेला आहे. आणि गॅस बंद करून घ्यायचा व पटकन पळीने साच्यामध्ये पाक घालून घ्यायचा आहे. पाक घालण्याची कृती फार फास्ट करायची, कारण गॅस बंद केला की आपला पाक पटकन आटून येतो, म्हणजे घट्ट होतो. हे पहा, अशा प्रकारे पटपट आपण हा साच्यामध्ये घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण एक दहा ते पंधरा मिनटं अजिबात हात लावायचा नाही, असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपला sakhrecha har चांगला सेट होईल. हार थोडासा सेट झाल्यानंतर असा वरनं थोडासा कलर लावून घेऊयात. तुम्हाला आवडत असल्यास छोटे छोटे गोल ठिपके देखील देऊ शकता, किंवा पाकामध्ये जर कलर टाकला तर हार रंगीत असा छान दिसेल. किंवा जर तुम्हाला पांढरा शुभ्र जर हार हवा असेल तर अजिबात कलर लावू नका आणि पाकात देखील घालू नका. तुम्ही पाहू शकताय या हाराला मी असा थोडा थोडासा कलर लावलेला आहे आणि दुसऱ्या हाराला मी अजिबात कलर लावलेला नाही. त्यानंतर मी आधीच एक हार बनवला होता, त्याच्या पाकामध्येच मी कलर घातला होता, तो हार देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, आपले हार किती सहजतेने निघलेला आहे. हार काढताना आपल्याला अजिबात त्रास झालेला नाही आणि तो पटकन निघलेला आहे आणि एक देखील आपली गाठी किंवा चीप तुटलेली नाही. तुम्ही पाहू शकताय किती आपला हार छान तयार झालेला आहे. आणि या आम्ही आधी बनवलेल्या घाटी आहेत, जी मी कलर टाकून बनवली होती, आणि या दोन साईडच्या आहेत त्या आपण आत्ता बनवलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय घाटी अगदी बाजारातून विकत आणलेल्या घाटीसारख्या दिसत आहे. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर देखील करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत धन्यवाद.